तर आज मारकडवाडीमध्ये संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिले, निवडणूक प्रक्रिया या ठिकाणी होणार आहे. नेमकी कशा पद्धतीने निवडणूक प्रक्रिया असणार आहे आणि विरोध नेमका काय असणार आहे या ठिकाणी?
<clears throat> गेल्या 23 तारखेला निकाल हा जाहीर झाल्यानंतर या तालुक्यामध्ये एक भयानक असा वातावरण तयार झालं की जे लोकांना अपेक्षित नव्हतं. ज्या ज्या गावांनी मारकडवाडीच्या गावांचं म्हणणं आहे की आम्ही 1500पेक्षा अधिकची मतं उत्तमराव जानकरांना दिलेली आहेत आणि 300-400 मतं ही विरोधी उमेदवाराला गेलेली आहे. आम्ही संपूर्ण गाव एक होतो, आम्ही आमच्या घरातली कुटुंबातली मतं दिलेली आहेत. मग असं असताना त्या ठिकाणी 1000 मतं त्या उमेदवाराला गेली कशी, ही मतं शिफ्ट कशी झाली? मारकडवाडीबरोबरच सगळ्या तालुक्यातल्या लोकांचंही मत आहे की बाबा ही मतं आमची गेली कुठं? खरं तर त्या उमेदवाराला लोकसभेला भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी 64,000 मतं पडलेली होती आणि हा जो उमेदवार आहे कालचा तो 5 महिने या तालुक्यामध्ये नव्हता आणि त्यानं मोबाईल स्विच ऑफ केलेला होता आणि अशा परिस्थितीमध्ये त्याला तरी 54,000 एवढी मतं पडलेली आहेत आणि मग उरलेली मतं ही 54,000ला 54,000 मतं ही शिफ्ट झाली, जे तुतारीला पडलेली आहेत ती याच्यामधून शिफ्ट झाली. मग असं हे मशीनमध्ये जे हेराफेरी होती ती निवडणूक आयोगाच्या लक्षामध्ये आणून देणं, न्यायव्यवस्थेच्याही लक्षामध्ये आणून देणं आणि ॲक्च्युली काय परिस्थिती आहे, इथं 4 वाजेपर्यंत मतदान घ्यायचं आणि 5 वाजता मतमोजणी करायची, तुमच्या मीडियाच्या माध्यमातून समोरच करायची.
प्रशासनाला खूप विरोध केलाय लोकांचा,
त्यांनी 149च्या नोटिसा दिलेल्या आहेत, लोक 144 जमावबंदीचा आदेश प्रांतांनी जिल्हाधिकाऱ्यांनी काढलेला आहे. या ठिकाणी पोलीस फोर्स बघितला तर जवळजवळ CRPFच्याच 3 गाड्या आहेत, 120 लोक आहेत आणि पोलिसाचाही फौजफाटा आहे. सगळ्या बाजूनी नाकाबंदी केलेली आहे. कालपासून घराघरामध्ये जाऊन तुम्ही मतदानाला येऊ नका, तुमच्यावर गुन्हे दाखल केले जातील, तुम्हाला मुलांना शिक्षणामध्ये नोकरी लागणार नाही, तुम्हाला महिलांना वयोवृद्ध लोकांना एक भीतीचं वातावरण गावामध्ये दहशतीचं तयार केलेलं आहे. आता बघूया त्यावेळेला काय महिला आलेल्या आहेत, काही हे आलेले आहेत, अशी बरीचशी मंडळी आलेली आहे. या ठिकाणी किती लोक येत आहेत आणि त्यावरती पुढं प्रशासन काय भूमिका घेत आहे. या ठिकाणी आम्ही पेट्या, तुमचे बॅलेट पेपर सगळं उचलून घेऊन जाणार, तुमच्यावर कारवाई करणार, अशा पद्धतीची प्रशासनाची भूमिका आहे. आम्ही आता चर्चा केलेली आहे. आता बघू प्रशासन अजून काय
या सगळ्यामध्ये राष्ट्रीय पक्षाचं तुम्हाला मदत काय मिळते त्या ठिकाणी?
नाही, आमचा जो पक्ष आहे तो आमच्या सोबत आहे, त्याच्याबाबत चर्चा झालेली आहे आणि पवारसाहेब असतील, जयंत पाटील साहेब असतील, त्यांच्याबरोबर आम्ही चर्चा केलेली आहे.